नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बघूया पंढरपूरची वारी गजर विठ्ठल.
जय हरी विठ्ठल. मी रचना कौर काकडे. मी अहिल्यानगर इथून आलेली आहे आणि गेली एक 3 ते 4 वर्ष झाली आहे की मी दरवर्षी एकादशीला इथे आवर्जून येते. सुदर्शन दादा आणि त्यांच्या सहकार्याने हे जे स्टॉलचं नियोजन केलेले आहे, चहाच्या स्टॉलचं, त्याच्यामार्फत आमच्याकडनंही थोडीफार सेवा घडावी अशी त्यामागची सदिच्छा आहे. आणि इथे येऊन खूप प्रसन्न आणि वर्षभराची एनर्जी जी आहे तर ती घेऊन जातो. आणि पांडुरंगाला एकच साकडं आहे, सर्वांना सुखी ठेव. आणि आवर्जून एक विनंती करेल की शेतकऱ्यांवरती यावेळी जास्त लक्ष देऊन पाऊस वगैरे चांगल्या प्रमाणामध्ये हो, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
वटाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण कार्यक्रम करतोय आषाढी एकादशीचा. हे आपलं पाचवं वर्ष आहे. यामध्ये सगळ्या मित्रपरिवारांनी सपोर्ट केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण 2 क्विंटलचा साबुदाणा इथे सगळ्यांना खिचडी वाटप केलेली आहे. सोबतच पाण्याची व्यवस्था आहे आणि कचरा सगळा एक ठिकाणी व्हावा म्हणून कचरा कुंडीची पण आपण सुविधा केलेली आहे. वातावरण कोणत्याही प्रकारचं दूषित व्हावं नाही ही सगळी काळजी आपण सगळ्यांनी घेतलेली आहे. यात माझे सगळे काही मित्र जे दरवर्षीप्रमाणे राहतात, जसे की योगेश भोसले, मनमोहन ठाकूर, सचिन वटाणे, सगळे मित्र इथं असतात. सागर, हनुमान चांदर, कृष्णा गातार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण हा कार्यक्रम अखंडपणे पार करून दरवर्षी करत राहणार. याचा
किती क्विंटलचा केलं तुम्ही यावेळेस?
आपण 2 क्विंटलचा कार्यक्रम केलेला आहे. हा 2 क्विंटल साबुदाणा पूर्णपणे वाटप आहे.
किती भाविकांनी लाभ घेतला होता?
आतापर्यंत हजारो भाविकांनी याचा लाभ घेतलेला आहे. थोडासा साबुदाणा उरलेला आहे. प्रयत्न असा आहे आपला की अजून वाढवून आपण करत राहणार.
किती टार्गेट आहे असं?
असा मित्रांचा पैसा जमा होतो. यात कोणा पक्षाचं संघटन नाही, काहीच नाही, काहीच नाही. सगळे मित्रपणा हिंदूंच्या नावाखाली एकत्र येतात आणि हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे साजरा करतात.
आमचे मोठे काका मंगेश काका, सतीश काका, सतीश काका, सचिन काका, आमचे मुकेश काका, रोहित वाघुले, विशाल फाजगे, विकी साबळे, शांतीलाल काका, आकाश सोनवणे, तसेच मी आशिष वाघुले व वाघुले मित्र. आज दिनांक 6 आषाढी एकादशी निमित्त आमचे बंधू मुकेश वाघुले यांच्यातर्फे साबुदाणा वाटपाचा कार्यक्रम होता. तसेच आमचे निशू बाळासाहेब वाढदिवसानिमित्त साबुदाणा वाटपाचा कार्यक्रम होता. त्या निमित्ताने वाघुले परिवारातर्फे साबुदाणा वाटपाचा कार्यक्रम आहे. तसेच सर्व सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे मोठे बंधू
किती वाजल्यापासून चालू आहे कार्यक्रम तुमचं वाटप?
आमचा कार्यक्रम सकाळी 8:30च्या दरम्यान चालू झाला, तर अजून पण चाललेला चालू आहे.
किती वर्षापासून करताय का? पहिले किती वर्ष आहे?
5 वर्षापासून गेल्या 5 वर्षापासून आमचे बंधू करते.
साबुदाणाचं असतं का केळी वगैरे?
साबुदाणा नाही, वेगवेगळे कार्यक्रम असतात.
किती भाविकांनी याचा लाभ घेतला आतापर्यंत?
कमीत कमी 500-600 भाविकांनी लागले, अजून तोपर्यंत चालू आहे.
किती वाजेपर्यंत चालेल?
हे 4:30पर्यंत चालू आहे, 4:30 ते 5 वाजेपर्यंत.
आम्ही ग्राम विकास अभियानच्या दृष्टिकोनातून काम करतो आणि आमची एक टीम आहे. ही टीम आम्ही दरवर्षी या ठिकाणी एक स्टॉल लावतो. त्या स्टॉलच्या माध्यमातून आषाढी एकादशीच्या दिवशी येणारे जाणारे जे काही भाविक आहेत त्या भाविकांना फराळाची आणि प्रसादाची सोय आम्ही उपलब्ध करून देतो. या ठिकाणी आम्ही सर्व आमचा जो ग्रुप आहे तो ग्रुप 40-50 लोकांचा जो ग्रुप आहे आमचा, तो ग्रुप काय करतो की दरवर्षी अमाऊंट जमा करतो काही, आणि त्या अमाऊंटच्या मधून जी काय ती रक्कम जमा होईल त्याच्यातनं आम्ही हा कार्यक्रम तयार.
काय आज काय वाटप होतं तुमच्याकडून?
आज आमच्याकडे शेंगदाण्याचे लाडू होते. आम्ही यावर्षी 600 किलोचे लाडू केलेले आहेत.
किती भाविकांनी लाभ घेतला आज तुमचा?
जवळपास आतापर्यंत नाही म्हटलं तरी एक 50,000 भाविकांनी लाभ घेतला.
किती वाजल्यापासून कार्यक्रम चालू होता आणि किती वर्ष आहे तुमचं?
8 वाजेपासून. आमचं हे 6 वर्ष आहे.
पुढं तुम्ही प्रत्येक वर्षी करता?
प्रत्येक वर्षी आम्ही 100-100 किलो वाढवतो आम्ही.
उपस्थित नाव सांगता येईल का?
हा, हे आमचे लीडर आहेत रमेश नारायण शिंदे, मी भुवनेश्वर पाटील, हे किशोर येवले, हे आहेत अर्जुन आहेर, हे आहेत साईनाथ शिंदे, दीपक शिंदे, दीपक महाजन, त्याच्यानंतर नवनाथ मनाळ, किशोर पाटील, त्याच्यानंतर सुभाष काचेवार, हे आहेत प्रशांत सोनवणे, प्रकाश थोरात,
भारत जाधव, राजेंद्र.
भरत जाधव आणि उदाहरण.
अष्टविनायक गणेश मंडळातर्फे छावणी, अष्टविनायक गणेश मंडळ छावणी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी चहा वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आषाढी एकादशी निमित्त आणि तमाम आलेल्या बंधू भगिनींना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
किती लोकांना आतापर्यंत चहा वाटप झालं?
500 ते 1000 लोक झालेले आहेत आतापर्यंत.
पुढं अजून संध्याकाळपर्यंत आहे का?
एक 3-4 वाजेपर्यंत अजून चालू असणार आहे.
दरवर्षी वाटता का? किती वर्ष?
दरवर्षी आज हे तिसरं वर्ष चालू आहे आमचं सध्या.
किती का? कोण कोण उपस्थित आहे आज तुमच्या मित्रमंडळात? नाव नाव
सबके बोलतो.
बोल.
मयूर गोडके, आयुष गोडके, अर्जुन दारेल्लू, रोहन कोलल्ले, मयूर देशमुख, शिवम राठोड, दिगंबर साकल, व्यंकटेश, अक्षय सदाफले, रोहन कोलल्ले, योगेश येरपुल्ले, यश घंटेल्लू.
माझं नाव गौतमी सुराणा आणि हे माझे वडील आहे संजय सुराणा.
काय कार्यक्रम होता आज वाटप?
आज चिवडा होता, केळी होती, पाणी होतं आमच्याकडे वाटप वारकऱ्यांसाठी.
किती लाभार्थींना लाभ घेतला वारकऱ्यांनी, भाविकांनी?
खूप जणांनी घेतलं आहे, अजून घ्यायचे बाकी आहे.
किती केळी वाटप झाली आतापर्यंत?
आतापर्यंत 1-1.5 डझन आली असेल. आत्ताशीच तर आणली, अजून आणायची.
किती वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार आहे?
हा दुपारी 1-2 वाजेपर्यंत चालेल अजून.
श्रीनिवास राठी. आम्ही दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण आमचा मित्र कंपनी माहेश्वरी समाजातर्फे चहा वाटपाचा कार्यक्रम असतो. सकाळी 6 ते दुपारी 3, 3:30 पर्यंत हा कंटिन्यू कार्यक्रम चालतो. हा कंटिन्यू 8 वर्षापासून आमचा प्रोग्राम आहे.
किती भाविकांनी लाभ घेतला?
आतापर्यंत कंटिन्युअस कम से कम 6-7 हजार लोक इथून पायी पायी जाणारे दिंडीने आमच्याकडनं चहाचा लाभ घेतलेला आहे आणि अजून पण घेणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, रमेश बिनोळकर. आज पंढरपूर यात्रा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपले दैवत, आराध्य दैवत पंढरपूर यात्रा ही पायी घडावी म्हणून सहकुटुंब मी पायी पंढरपूरला चाललो आहे. आज विठुरायाच्या दर्शनाने अखंड पंढरी दणदणलेले आहेत. मी रमेश बिनोळकर, बजाज अलायन्स लाईफ इन्शुरन्समध्ये नोकरीला आहे.
किती भाविक आज याचा लाभ घेतील?
कमीत कमी 1000, 1 ते 1,500 लोक भाविक.
1 ते 1,500 लोकांपर्यंत. आतापर्यंत झाले.
आता कुठून कुठून येतात भाविक काही सांगतात?
ते मुकुंदवाडी, लाड सावंगीपासून एक काही काही
इथून मुकुंदवाडी, रामनगर, तिथं भरपूर जितके पायी चालणारे, जितके वारकरी आहे, हे त्यांना पाणी, साबुदाणा, खिचडी.
चिकलठाणा, लाड सावंगी, तिकट करमाडकर.
किती वाजेपर्यंत चालणार आहे?
हे जोपर्यंत संपणार नाही.
अच्छा, केळी आणि साबुदाणा आहे.
हा, आणि राजगुरू लाडू पण आहे.
आणि राजगिरा लाडू.
किती कोणचं मित्रमंडळ आहे तुमचं पूर्ण?
हे संदीप जयस्वाल मित्र मंडळ.
संदीप जयस्वाल मित्र.
काय काय नाव सांगता येईल, कोण कोण उपस्थित आहे?
हो.
हे संदीप जयस्वाल, हे अतुल पाटील, हे कैलास पाटील, हे जितेंद्र गांगुर्डे, अशोक सोळणार, हे प्रवीण देशपांडे, हे बाबूभाई, हे प्रकाश हिरेमठ.
बाबूभाई रेड्डी. हे कौन है? प्रकाश हिरेमठ.
अरे बच्चे कंपनी.
आणि बच्चे कंपनी.
हे इकडे द्या.
ये हमारे बच्चा पार्टी है. ये बेटा सामने जाओ.
इकडे सही सही. तर तिथे त्यांच्यासाठी हे आयोजन केलेलं आहे संदीप जयस्वाल मित्रमंडळ म्हणून.
काय प्रस अच्छा,
ते आम्ही त्यांचे सगळे मित्र आहे. हे संदीप जयस्वाल आहे.
आज काय वाटप आहे तुमच्याकडे?
साबुदाणा आहे, पाणी आहे, केळी आहे आणि राजगिऱ्याचे लाडू आहे.
वाटप आहे तुमच्याकडून प्रसाद?
केळी, साबुदाणा.
किती वाजल्यापासून आहे चालू तुमचं हे? 3 वर्ष आहे. आता हे किती सकाळपासून चालू आहे?
सकाळी 6 वाजेपासून चालू आहे.
किती लोकांनी लाभ घेतला आतापर्यंत?
आता सांगता येणार नाही आता किती लोकांना लाभ घेतला, तरी 3-4 हजार द्रोण आतापर्यंत गेले.
किती वाजेपर्यंत चालणार कार्यक्रम?
कार्यक्रम आता 1-2 वाजेपर्यंत चालू.